नमस्कार ताईंनो, आत्ता वाजलेले आहे सव्वा पाच. सव्वा पाचचं पाच वाजल्यापासूनचं रुटीन आहे. पाच वाजता उठते, सव्वा पाच वाजल्यापासूनचं रुटीन मी तुम्हाला दाखवत आहे. पडवळची भाजी करणार आहे. पडवळ व्यवस्थित असं चिरून घेतलेलं आहे. धुवायचा आणि नंतर चिरायचा. चिरल्यानंतर त्यामध्ये ज्या बिया असतात ना, आणि ते थोडंसं कापसासारखं असं ते घ्यायचं नाही आहे, ते पूर्ण काढून घ्यायचं. जसं आपण कारल्याच्या भाजीमध्ये आतलं सगळं काढून घेतो ना, तसंच ह्याच्यामध्येही तसंच चिरायचं आहे. डाळ मी रात्रीचीच भिजत घातलेली आहे. डाळ ही चण्याची डाळ आहे. अर्धी वाटी टाकायची आहे, एक वाटी होऊन जाते. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, खोबरं टाकलेलं आहे. हळद टाकून वर्षभराचा मसाला जो असतो ना तो मी टाकलेला आहे. त्यानंतर जी रात्री आपण डाळ जी भिजत घातलेली होती ना ती व्यवस्थित अशी टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. सकाळच्या थोडी गडबडच असते, तरी एकदा उठायची सवय झाली ना तर मग नाही वेळ लागत. आ, ते गजर लावायचं आहे आणि गजर पहिला गजर वाजला तर उठायचंच आहे. एकदा झोपलं तर मग टाईम निघून जातो आणि वे गडबडीमध्ये काहीच भाज्या व्यवस्थित अशा होत नाहीत. तर माझा पाचचा गजर असतो. उठा उठेपर्यंत सव्वा पाच होतात आणि साडेपाच वाजेपर्यंत माझी भाजी टाकून झालेली असते. पावणे सहाच्या सहाच्या दरम्यान, पावणे सहाला तर म्हणजे चपात्या हे मुलांच्या टिफिनच्या होऊन जातात. मग मुलांची तयारी असते, त्यांना उठवा, पाणी द्या, अंघोळीला. पाणीही मी इलेक्ट्रॉनिकवरच तापत ठेवलेलं असतं, त्यामुळे गॅसची गॅसच्या इथे गडबड नसतेच. तर मी तुम्हाला मी कसा व्हिडिओ अपलोड करते हेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि ताईंनो, माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर मी डाळ परतून घेतलेली आहे. त्यानंतर पडवळ टाकलेला आहे. पडवळ अशा पद्धतीने चिरायचा, मीठ टाकून व्यवस्थित फ्राय करायचा. साधारण पाणी टाकायचं, अंगापुरतं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. एक वाफ द्यायची आहे, पाणी न टाकताही वाफ दिली तरी चालेल. दहा मिनटाची वाफ द्यायची आहे. दहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर म्हणजे चपातीची कणिक मळून झालेली आहे. भाजी ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे, सुंदर अशी लागते. जास्त तिखट करायची नाही आहे. सुरेख अशी भाजी होते पडवळाची. जेव्हा आम्ही स्कूलला जायचो ना, म्हणजे मम्मी आम्हाला ही भाजी द्यायचीच. पडवळ म्हणा, कोबी म्हणा, अशा ठरलेल्या भाज्या असायच्या की त्या भाज्या खाल्ल्याशिवाय अशी टिफिन पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही. तर टिफिनचं एक शेड्यूल करायचं, सोमवारी ही भाजी करायची, मंगळवारी ही भाजी करायची, ठरवून टाक करायची असते. आ तर मी कडधान्य दोन वे दोन दोन आठवड्यातून दोनदा देते. पालेभाज्या आठवड्यातून दोनदा देते आणि बटाटा म्हणा, असे छोटे मोठे जे घरात पटकन असे होणारे असतात ते देते. कसं असतं ना, सकाळची गडबड असते, त्या गडबडीमध्येच भाज्या पूर्ण होणं गरजेचं असतं आणि टिफिन मुलांना भरपेट आणि आवडीचं असं द्यायला लागतं.
पटकन अशी भाजी होते ही. तर व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे.
या भाजीला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं लागतात, पटकन शिजते आणि चण्याची डाळ रात्रीची भिजत घातल्यामुळे पटकन अशी भाजी होते. तर चपात्या करायला घेतलेले पूर्ण चपाती असे झालेले आहेत. मुलांपुरत्याच चपात्या मी करून घेते. पाच ते सहा चपात्या होतातच आणि टिफिन मुलांचा रेडी आहे. आता सात पा पावणे सात वाजलेले आहेत आणि मुलं स्कूलला गेलेले आहेत. सात वीसला मी जरा फ्रेश होऊन आंघोळ करून आता मशीन लावलेली आहे. जेवढ्या पटकन कामं होतील तेवढे लवकर होतात. माझीही नऊ वाजेपर्यंत पूर्ण कामं होतात. देवपूजा, कपडे, भांडी हे सगळी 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 घरातली पूर्ण किचन क्लीन सगळं होतात. मशीन लावलेली आहेत. आता मी चहा प्यायला घेणार आहे. तर गडबड न करता रिलॅक्समध्ये अशी कामं होतात, काहीच गडबड नसते. फक्त लवकर उठल्यानंतर अशी कामं ज्या त्या वेळेमध्ये कामं झाली तर अशी दिवसही छान वाटतो आणि प्र खूप फ्रेश असं वाटतं. तर चहाही झालेला आहे. तर चला तर ताईंनो चहा प्यायला या. तर सर्व ताईंना आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशीही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्कूलचं रुटीन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गुड मॉर्निंग ताईंना. आता वाजलेले आहे साडेसात. का मशीन तर लावलेले आहे. कामं सगळीच झालेली आहे, फक्त चार चपात्या करायच्या आहेत आणि किचन क्लीन करायचं आहे. तर माझी कामं ही नऊ साडेनऊच्या दरम्यान होतात. आता मी चहा पीत पीत थोडासा मोबाईल, टी व्ही, न्यूज बघत बसते. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ आता सुरुवात केली असेल पहिल्यांदा त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे ना व्हिडिओ जेव्हा मी अपलोड कर जेव्हा व्हिडिओ टाकेन ना तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असं असंच मला सपोर्ट करत जावा. तर ताईंनो चला चहा प्यायला या.
तर सगळी कामं झालेली आहेत. आता वाजलेले आहेत साडेनऊ. तर साडेनऊ वाजता पाहू शकता पूर्ण किचन कट्टा पूर्ण क्लीन झालेला आहे पुसून. हे आता मी रिलॅक्स अशी बसलेले आहे. भांडीही पूर्ण झालेले आहेत. व्यवस्थित असं छानसं घर दिसत आहे. देवपूजा आता करायला घेतलेली, पूर्ण देवपूजाही झालेली आहेत. तर माझी पाच ते नऊच्या दरम्यानची ही कामं असतात. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा. ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाहू शकता माझं पाच ते नऊच्या दरम्यानचं रुटीन आहे. नऊ ते साडेनऊ हा हा टाईम असतो. नंतरचा मी एक्झॅक्ट टाईम पाहिला नाही, पण पाच ते नऊच्या दरम्यानचं हे काम माझे.